जय शिवराय मित्रांनो, हर हर महादेव. माझ्या <coughs> आमच्या बऱ्याचशा व्ह्युअर्सची, फॉलोअर्सची एक रिक्वेस्ट होती की दादा तुम्ही चारा कशा प्रकारे बनवता आणि सध्या तुम्ही घोड्यांना काय डाएट देत आहात, तर याबद्दल माहिती शेअर करा. आणि बरेच दिवसानंतर आज हे पोरगं इथं आलं आहे जे व्हिडिओ शूट करणार आहे. तर त्याच्यामुळे आता मी तुम्हाला दाखवतो की आम्ही कशाप्रकारे चारा धुतो, काय करतो, कुठला चारा वापरतो आहे सध्या आणि कुठला दाणा किंवा काय वापरतो आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सोबतच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला <clears throat> अश्वपालनाकरता घोड्याच्या म्हणजे देखरेखीकरता साधारण काय खर्च लागतो महिन्याचा. आता कारण मागे जो मी व्हिडिओ बनवला होता त्यावेळेला खर्च वेगळा होता, आता सध्याची परिस्थिती आहे त्यावेळेला खर्च वेगळा आहे, कारण सगळ्याच गोष्टीचे रेट वाढले आहेत. चाऱ्याचा, वैरणाचा, त्यानंतर चोकरचा, दाण्याचा, सगळ्यांचा जो किंमत आहे ती वाढलेली आहे. तर बघूया, सोबतच आम्ही तुम्हाला आमचे घोडे पण दाखवू. तर मित्रांनो, हे आहे चण्याचा कुटार. आम्ही अशा प्रकारे एक ड्रम इथे ठेवतो ज्यामध्ये आम्ही पाणी भरलेलं असतं. यात आम्ही चारा आधी भिजवतो, <clears throat> कारण आता जर का मी तुम्हाला हा इथे ड्राय चारा दाखवला तर हे बघा, यात अशा प्रकारची माती येते. ठीक आहे, आता चारा तर आपण धुतो आहे. चाऱ्याच्या खाली जर का मी तुम्हाला दाखवलं तर आता आज हे फ्रेश असेल तर आज माती नसेल जास्त, पण खाली गोटे माती ही अटकलेली असते. मित्रांनो बघा, सगळ्यांना माझ्या अश्वपालकांचा एक खूप मोठी क्वेरी असते की दादा एक घोडा पोसायला साधारण काय खर्च लागेल. तर आता यावर्षी जे आम्ही कुटार घेतला आहे, आम्ही हे आठ रुपये किलोच्या भावाने घेतलेलं आहे. आणि शेवटची गाडी जी आता मी एक भरली तर ती मला साडेआठ रुपये किलो पडलेली आहे. आणि घोड्यांना मी ज्वारीची कुट्टी खाऊ घालतो. कुट्टी थोडी अजून महाग जाते, पण मी कुट्टी याकरता खाऊ घालतो कारण ज्वारीची कुट्टी जरा पौष्टिक पण असते आणि शिवाय म्हणजे त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू जरा जास्त आहे ॲज कम्पेअर्ड टू इतर कुटार. आणि दुसरी गोष्ट की त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण फार कमी येतं. तर मित्रांनो, साधारण जर का आता आपण विचार केला तर ॲव्हरेज एका घोड्याला किती कुटार लागतं. आता <clears throat> एका घोड्याला दिवसाला जर का आपण विचार केला तर किमान किमान सहा ते आठ किलो कुटार लागतं. आणि या सहा ते आठ किलो कुटारासोबत त्याला किमान दोन ते तीन किलो दाणा आपण देत असतो. तर आता जर का तुम्ही त्याचा ॲव्हरेज काढला, साधारण आठ किलो कुटार. आता ज्या माझ्या मोठ्या घोड्या आहेत त्यांचा आहार कमी आहे, पण आता हे जे बच्चे आहेत, जसं ही झाली अवन्या झाली, हा मागे तुमच्या इथे वीर उभा आहे, वीर झाला, शमशेर झाला, तर यांचा जो डाएट आहे, यांचा डाएट कम्पॅरेटिव्हली जास्त आहे जेवढा मी अनुभव घेतो आहे.
तर यांना जवळपास आठ ते दहा किलोपर्यंत पण कुटार जाऊ शकतं. तर साधारण जर का आता आपण अंदाज पकडला आठ रुपये किलोचा, तर आठी आठी चौसष्ट म्हणजे जवळपास ना बेटा शंभर रुपयाचा कुटार आपल्याला डेली लागतं. सोबत जे चोकर आहे, चोकर आता पंचवीस रुपये सव्वीस रुपये किलो सुरू आहे, चांगलंवालं जाडवालं. तर <clears throat> साधारण तीन ते चार किलो चोकर लागतं, म्हणजे जवळपास एक पकडून चला पंच्याहत्तर ते शंभर रुपयाचं चोकर तुम्हाला दर दररोज लागत आहे हे. आणि तुम्हाला मला अजून एक नवीन गोष्ट दाखवायची आहे. जशी ही जी तुम्हाला इथे ढेप दिसते आहे, हे जे इथे भिजलेला पदार्थ दिसतो आहे, ही आहे जवसाची ढेप. ए सरक बेटा, सरक गा, सरक, ए पिल्लू सरक. तर जी जवसाची ढेप आहे <clears throat> ती साधारण आम्हाला चाळीस ते बेचाळीस रुपये किलो मिळते. तर सध्याच्या स्थितीनुसार मी <clears throat> प्रत्येक घोड्याला ॲव्हरेज एक किलो ढेप खाऊ घालतो आहे. आता तुम्ही म्हणाल की कशा करता, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बाकी काही ॲडिशनल जास्त द्यायची गरज पडत नाही घोड्यांना. पण त्यांचं जसं आता माझ्याकडे सध्या बच्चे जास्त आहेत, ही लहान आहे, वीर लहान आहे, शमशेर लहान आहे, यांच्या बोनची ग्रोथ चांगली व्हायला पाहिजे, सोबतच यांचं बाकीचं जे डेव्हलपमेंट आहे ते पण चांगलं व्हायला पाहिजे. याकरता म्हणून ऑइल सीड केक जो असतो हा प्रकार चांगला असतो त्यांच्या डायजेशन करता, त्यांच्या हेल्थ करता, त्यांच्या ग्रोथ करता, त्यांचं जे न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ते वाढवण्याकरता. तर साधारण एक किलो ढेप मी दररोज यांना खाऊ घालतो आहे प्रत्येकी, तर त्याची कॉस्ट मला पडते आहे चाळीस रुपये किलो. तर मित्रांनो, चारा झाला आपला ॲव्हरेज शंभर रुपये, चोकर झाला आपला ॲव्हरेज शंभर रुपये, आणि साधारण एक आपण रफली पन्नास रुपये खर्च पकडू या ढेपचा, तर असा जवळजवळ अडीचशे रुपये. आता आपण थोडा खर्च सगळ्यात जास्त पकडलेला आहे प्रमाणापेक्षा, तर जास्त खर्च आपण का पकडला? जास्त खर्च आपण याकरता पकडला आहे की घोडा आहे म्हणजे तुम्हाला दर तीन महिन्याला चार महिन्याला त्याला डिवर्मिंग करणं आलं. आज डिवर्मिंगच्या टॅबलेटची कॉस्ट कमी जास्त ऐंशी ते शंभर रुपये असते. आणि इतर काही खर्च असतात, कधी कोणाला कॅल्शियम लागतं, आपण दर सहा महिन्याला त्यांना टिटॅनसचं इंजेक्शन देतो. तर हा जो सगळा खर्च आहे यांचं जर का आपण कॅल्क्युलेशन केलं तर साधारण दोनशे ते अडीचशे रुपये, म्हणजे तुम्हाला जर का साधारण जरी ठेवायचं असेल तरी एकशे ऐंशी रुपये हा मिनिमम खर्च एका घोड्याचा पर डे आहे. म्हणजे अठरा त्रिक चौपन्न, साधारण साडेपाच ते सहा हजार रुपये खर्च हा मिनिमम एका घोड्याला लागतो. आणि तुम्हाला जेवढं चांगलं करायचं आहे, आता ठेवणाऱ्याचा खर्च लाख रुपये पण आहे, मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्याचं मेंटेनन्स ए सी रूममध्ये सुरू आहे, त्याच्या रूममध्ये ए सी लागलेला आहे त्या घोड्याच्या. त्याला जे खाद्य खायला मिळतं, त्यांना फ्रूट्स हे ते अशा बऱ्याचशा गोष्टी, त्यांचं न्यूट्रिशन, त्यांचे फीड स्पेशल. आज कुठलाही जर का आपण फीड घ्यायला गेलो मार्केटमध्ये, त्या फीडची कॉस्ट आहे किमान पन्नास ते शंभर रुपये, आणि रोजचं दहा किलो फीड जरी म्हटलं आपण त्यांना तरी त्याचा खर्च बराच जास्त चालला जातो. थांबून दे. तर हा अशा प्रकारे आमचा चारा धुवून झालेला आहे. सध्या मी फक्त हिला टाकून ठेवला आहे चारा. आपण पाहू शकता की आता मी तुम्हाला याच्या आत दाखवतो कशा प्रकारची माती पूर्ण जमा होते. हे बघा, दिसली का? दिसते का रे तुझ्यात?
केली जाऊन.
म्हणून चारा धुणे गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या घोड्यांना कोलिकपासून आपल्याला वाचवता येईल. आता सोबतच <clears throat> मी तुम्हाला सॅम्पल चारा बनवून दाखवतोय या ठिकाणी. तर आता आमचा जो आहे हा वेळ आहे, आज आज आम्ही चोकर टाकणार नाही आहे, आज आम्ही टाकतो आहे फक्त आणि फक्त ढेप. तर आम्ही पहिले आम्ही नुसती टाकायचो, पण आता आम्ही मुद्दाम त्याला चाऱ्यात मिक्स करतो. आता इतक्यात काय होतंय की आम्हाला चोकर, आम्ही हा जो पर्याय काढला मुळात ढेपीचा, जवसाच्या ढेपीचा, त्याला दोन गोष्टी आहेत, दोन कारणं आहेत. एकतर जे चोकर आहे ते आम्हाला इतक्यात अवेलेबल होत नव्हतं किंवा जरा जास्त रेटने अवेलेबल होऊन राहिलं होतं. आणि दुसरी आणि दुसरी आणि दुसरी गोष्ट आणि दुसरी गोष्ट अशी आहे की <clears throat> जी ढेप आहे जवसाची ही आम्हाला चाळीस रुपये किलोनी मिळते आहे आणि एक किलो ढेप ही जवळजवळ तुमच्या दोन किलो चोकरचं काम सहज करू शकते, एवढी त्यात पॉवर आहे. आणि लकीली त्याची चव चांगली असल्यामुळे जनावरांना पण ते आवडतं, घोड्यांना ते आवडत आहे. तर अजय, थोडं ढेपचं एवढा होईल का वीरला आपल्या, का टाकू थोडा अजून? कमी होईल हा, संपून टाकेल तो. हा, यात थोडी शेंगदाण्याची पण ढेप मिक्स आहे, नुसती जवसाची ढेप नाही आहे ही. आम्ही मोहरीची पण ढेप आणली होती, पण मोहरीचा ढेपचा एक इश्यू असा होता की थोडंसं <clears throat> घोडे तेवढे पसंत करत नव्हते, तर त्यामुळे आम्ही मग ती आता बंद केली. ही पाच किलो ढेप होती आम्ही भिजवलेली, जवळपास साडेचार ते पाच किलो, पण तुम्ही बघू शकता ही किती फुगलेली आहे या ठिकाणी. तर आमचा जो सध्या अंदाज आहे की एक किलोची ढेप आम्ही भिजवतो तर तिचं याच्यात पाच होतं, पाच डब्बे तयार होतात पाणी टाकल्यावर आमचं. थोडंसं माझ्या वीरचा डाएट मी जास्त ठेवला आहे म्हणून त्याला जरा जास्त टाकतोय.
ना बेटा, काय आहे? तुला पण देणार आहे ना, थांब ना जरा. तिला पहिले टाकून द्या रे बा, थांबा, तिला पहिले टाकून दे. नाही सर बाजूला थांब थांब, मस्ती नाही. हे घे, तू या- या- याला चाट तोपर्यंत चाट. आम्ही हे चाऱ्यात याकरता मिक्स करतो की <clears throat> जे आपले घोडे आहेत याच्या चवीनी चारा पण पूर्ण खाऊन टाकतात. मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दाखवीन, एखाद दोन तासानंतर, तर तुम्ही पाहाल की इथे तुम्हाला काहीच शिल्लक दिसणार नाही. आता आमच्या ज्या मोठ्या घोड्या ज्या आहेत यांना सवय काय आहे, यातली ही जी जाडी काडी आहे ते लोक शिल्लक ठेवतात. पण <clears throat> luckily आता आमचे हे जे बच्चे आहेत, जसं अवन्या झाली, वीर झाला, शमशेर झाला, तर हे लोक पूर्ण सगळं खाऊन टाकतात, काहीच ठेवत नाही शिल्लक. पहा, आपण लगेच पाहू शकता की जसं आम्ही ढेप टाकली तिने खाणं सुरू केलेलं आहे. तर अशी ही ढेप आहे, यात सध्या जवस आणि शेंगदाणा मिक्स आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला एक अंदाज दिलेला आहे की साधारण काय खर्च लागतो, कसा लागतो, मेंटेनन्स काय करावं लागतं, कशी मेहनत घ्यावी लागते. यात आपण तीन चार गोष्टी बघितल्या. मेन म्हणजे चारा, चाऱ्याला लागणारा खर्च, दाणा त्याकरता लागणारा खर्च, डिवर्मिंग आणि टिटॅनसचं इंजेक्शन. बाकी गोष्टी ॲडिशनल आहेत, तुम्ही करा नका करू. कारण हां, एक महत्त्वाचा फक्त जो खर्च सुटला आहे तो आहे की नालबंदी. नालबंदी किमान दीड महिन्यातनं तरी करायलाच हवी. नालबंदी करणं आवश्यक आहे, कारण आजकाल सगळीकडे डांबराचे, सिमेंटचे रोड बनलेले आहेत, त्यामुळे घोड्याच्या पायाला इजा होऊ शकते. जसं आपल्याला पायात बुटं घालायची इच्छा असते, आपल्याला म्हणजे घालावे लागतात स्लीपर बुटं, तसंच त्यांना पण त्या गोष्टी आवश्यक आहेत. तर थोडंसं ते आवर्जून केलं पाहिजे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तुमच्या घोड्यांचे हूफ जर का मजबूत असतील तर तुम्ही फक्त त्याला ट्रिमिंग करा, नालबंदी नका करू. म्हणजे असं काही माझं म्हणणं नाही, कारण यावर बरेच लोक टीका करतील की अरे भैया हम तो नालबंदी नहीं करते, हम खाली खूर बनाते हैं, ये करते हैं. त्यावर बरेचसे इलाज पण सांगतील, अमुक लावा तमुक लावा, खुरं कडक येतील वगैरे वगैरे वगैरे. तर मी या सगळ्या गोष्टीत भानगडीत पडणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर का आमचे घोडे आवडत असतील, तुम्हाला जर का आमचे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या घोड्यांकरता प्लीज एक बढिया कमेंट करा. कसाही करा, हरकत नाही, आपण त्याच्यावर चर्चा करू. अजून तुम्हाला कुठल्या काही माहिती लागत असेल तर आम्हाला सांगा, ती पण आपण शेअर करू. Thank you मित्रांनो, bye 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 Avanya.